चिरायचं दिलं सोडून बसा लगेच. म्हणजे बाकी जेव्हा होतो तो कांदा चिरून होतो चिरून. लाईव्ह मध्ये हार्दिक अभिनंदन. सविताताई नमस्कार. नमस्कार नमस्कार. मला स्वागत, अभिनंदन. मला का चहा पाणी नाश्ता वगैरे? सविताताई नमस्कार. दोन्ही ताईंचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Like done. Savitatai म्हणतात, दादा नमस्कार, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. सविताताई म्हणतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सविता म्हणतात दादा नमस्कार, शुभ सकाळ हो. धन्यवाद. सविता म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर सविता वहिनी नमस्कार. ताई साहेब, सविता ताई तुम्हाला नमस्कार. सविता म्हणतात 2 नंबर लाईक केलाय. वा वा, खूप छान. 2 नंबर लाईक डन. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? सविता म्हणतात माऊली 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 माऊली. सपोर्टिंग कमेंट केला, धन्यवाद. माऊली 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 माऊली. सविता म्हणतात, सविता म्हणतात नमस्कार, शुभ सकाळ हो. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. सविता म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सविता ताई म्हणतात सविता वहिनी झाला का चहा नाश्ता? हो सविता वहिनी चहा नाश्ता झाला का? दादा माझी कमेंट नव्हती लाईव्हला म्हणून आज बघितली, तुम्ही कमेंट का? हो का? का हो, काय झालं होतं मग? मला बोलायचं की मी तुम्हाला कमेंटमधून ब्ल्यू देऊन टाकला दिला असता की मला तुम्ही आता तुमच्या लाईव्हला बरं मला मी येतो तुमच्या लाईव्हला. तुम्ही जर बोलले असत्या दादा दादा तुमच्या लाईव्ह चालू झाल्यानंतर माझ्या कमेंट येत नाही, तर मी तुम्हाला आहे ना व्हिडिओमधून शॉर्ट व्हिडिओमधून ब्ल्यू दिला असता. मी सांगितलं असतं माझ्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंट आहेच ना माझ्या शॉर्ट व्हिडिओला, मी तिथून तुम्हाला ब्ल्यू दिला असतं ना. हो, ब्ल्यू द्यायचे 2 प्रकार आहे, 2-3 प्रकार आहे आणि 3 ब्ल्यूचे प्रकार आहे. कुठून कसा द्यायचा, कुठून द्यायचा, काय करायचं, कोणता द्यायचा, काय करायचं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि एक यूट्यूबची शान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आपले संतोष दादा एक बुलंद तोप यांचं आगमन झालंय. दादा साहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी नाश्ता संतोष दादा? आणि सविता म्हणतात दादा आवाज एवढा कमी का आहे? येतो का माझा? सविताताई आवाज येतो का? बरं झालं सांगितलं. संतोष दादा म्हणतात सविताताई येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत. Thank you Santosh दादा, thank you thank you. भक्तिताई आलेली आहे. ताई साहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, लाईक केलं आहे. झाला का चहा पाणी नाश्ता? भक्तिताई माझ्याकडून वहिनी साहेबांकडून सर्वांना नमस्कार बरं का, सर्वांना नमस्कार, तुम्हाला सर्वांना नमस्कार. आणि संतोष दादा म्हणतात अजून उठलो नाही, हो का? आणि सविता ताई म्हणतात येळकोट येळकोट, जय मल्हार, जय मल्हार दादा, जय मल्हार ताई. भक्तिताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान खूप छान, मनापासून स्वागत करतो. उठले आता, हो का? तुम्ही आता उठल्या का? बापरे बापरे, किती वाजले आता?
8:30 वाजले असतील. 8 वाजता उठता तुम्ही? बापरे, मी लवकर उठतो. लवकर उठून देवपूजा, सूर्य उगायच्या अगोदर आंघोळ करून देवपूजा, लाईव्हला बघा. रेडी समजा पार. आता फक्त वहिनीचा चाललाय स्वयंपाक, फक्त जेवण करायचं राहिले बाकी. हो, तोपर्यंत मी म्हणलं मी लाईव्ह घेतो, मग आपण जेवू. मी उठतो 5:30, 5:45, 6च्या दरम्यानमध्ये. आंघोळ होते माझ्या 6, 6:30च्या दरम्यान आंघोळ होऊन देवपूजा होऊन रेडीच राहतो. कारण 8:15ला लाईव्ह चालू असतो, त्याच्यामध्ये थोडं काम इकडे तिकडे थोडं बघावं लागतं ना. आणि संतू दादा म्हणतात खंडोबाच्या नावाने सांगा मला, खंडोबाच्या नावाने सांग मला, खंडोबाच्या नावाने. कारण कसं आहे, आता हे गायांचे असल्यामुळे आम्हाला लवकर उठावं लागतं दूध बीत काढायला. सविता ताई, भक्ती ताई, हो येते, येतो आता. हो ना, ओके ओके. संतू दादा म्हणतात खंडोबाच्या नावाने सांग मला, खंडोबाच्या नावाने सांग भलं. वा खूप छान. भक्ती म्हणतात तुम्ही कधी उठता? आता आमच्याकडे जनावरांचे असल्यामुळं, गायांचे असल्यामुळे मग आम्हाला लवकर उठावं लागतं ना दुधाला. कारण गाडी आपण येते 7, 7:15 वाजता येते ना, त्याच्या अगोदर उठून आंघोळ बिंघोळ करून दूध घालून ओके झालं पाहिजे. ते थांबत नाही गाडीवाले, आलं का थांबत नाही ते. त्या दुधाच्या गाडीच्या अगोदर आपल्या दूध काढून रेडी लागतं. धन्यवाद धन्यवाद प्रवीण दादा, धन्यवाद, मनापासून स्वागत. लाईक डन धन्यवाद प्रवीण दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी? लवकर उठते मी पण पाय दुखते ना. हो का? निवारा केलाय परवा. हो का? काय झालं पायाला बघते ताई? बघते पायाला काय झालं तुमच्या? प्रवीण दादा म्हणतात तात्या साहेब नमस्कार. नमस्कार प्रवीण दादा. लाईक डन तात्या भाऊ, धन्यवाद. कसे दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं बहुमूल्य वेळ काढला, स्वागत, हार्दिक अभिनंदन आपल्या लाईव्ह सभेमध्ये. झाला का चहा पाणी? कसे दादा? प्रवीण दादा, प्रवीण दादा म्हणता कसे आहात? छान आहे प्रवीण दादा. कसे दादा म्हणता प्रवीण दादा नमस्कार. सविता दादा म्हणता काशी दादा नमस्कार. सविता दादा म्हणतात झालं का चहा नाश्ता काशी दादा? प्रवीण दादा म्हणता काशी दादा नमस्कार. आणि काशी दादा म्हणतात ताई नमस्कार हो. काशी दादा म्हणतात सविता नमस्कार हो. भक्ती म्हणतात मी पण सजवते. हो का? आणि मुलांकडे आले पुण्याला. हो का? पुण्याला आहे का मुलं? हो का? आणि सविता ताई म्हणतात प्रवीण भाऊ नमस्कार, शुभ सकाळ हो. आणि काशीदादा बोलतात जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिका, कारण अनुभव हा जगातील सर्वश्रेष्ठ शिक्षक आहे. शुभ सकाळ. बरोबर. दादा भाऊ परवा मला वाटलं तुम्ही लाईव्ह घेताय म्हणून मी बोललो कपडे रेडी करून येतो आणि मी आल्यावर लाईव्ह बंद झालं होतं. हो, नेटवर्कच प्रॉब्लेम असेल. आता पहा ना, वायफाय आहे पण लाईटच गेली सकाळी. ह्या याच्यावर चालू केले, ह्या याच्यावर हे नेट चालू केले. वायफायवर घेणार होतो पण ते लाईटच नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला. असं होतं नेटवर्क. काशीदादा म्हणतात सविता नमस्कार. काशीदादा म्हणतात संतू दादा नमस्कार.
तुम्हाला मध्ये मी घेतलेलं आहे ते. ते काय झालं, माझ्याकडून चुकी झाली. अगोदर सर्वांना आहे ना सांगितलं असतं ना आज बर्थडे आहे, सर्वांनी त्या टायमिंगला यायचं, कारण आपलं लाईफ वाजता असतो आणि तो लवकर हे झाला त्याच्यामुळे. दादा शेतात काम आहे आता, शेतात काम आहे आता. हो का? बघ ते ताई, काय चाललंय आता काम हो? साहेब, पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस आता नाही, पण पावसाचे वातावरण निर्माण झाले. आमच्या इकडे तसंच आहे प्रवीण दादा, तसंच आहे. आभाळ आलेला आहे, पाऊस नाही, आभाळ आलेलं ते म्हणतात फिरते. हो का? हो का? काय झाले बघ तिथे पायाला काय झाले मला सांगा ना. सो सविताताई म्हणतात प्रवीण भाऊ चहा नाश्ता झाला का हो? सविताताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सविता म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. संत दादा म्हणतात गोल गोल फिरायला लागले आहे, काय बोलले नाही समजलं. हो का? आता मी तेच विचारतो ना, क्लिअर दिसतं का सविता ताई? लाईव्ह तुम्हाला क्लिअर दिसतो का? माझा आवाज येतो का परफेक्ट? कारण माझा डबल मोबाईल ना थोडं हे चार्जिंग नसल्यामुळे हे का मला नाही तर मी चेक केलं असतं. मला सांगा की एकदा क्लिअर दिसतं का पुढं? क्लिअर दिसतं का तुम्हाला? सविता ताई म्हणतात वासुदेव हरी, वासुदेव हरी, वासुदेव हरी, वासुदेव. संतोष भाऊ नमस्कार, शुभ सकाळ हो. माझी लाईव्ह तुम्हाला क्लिअर दिसते का हे सांगा मला, आणि माझा आवाज क्लिअर येतो का? हो, चहा नाश्ता झाला आहे ताई माझा, आत्ता कामावर जायला निघालो होतो. हो का? कामावर निघाले माझ्यासाठी अभिनंदन करतो. आता काय टायमिंग आहे ते केलं पाहिजे, सर्वच केलं पाहिजे. सविता म्हणतात हो भाऊ दिसत आहे चष्मेवाले मुखडा. धन्यवाद धन्यवाद. संतोष दादा म्हणतात सविता ताई नमस्कार, शुभ सकाळ. प्रवीण दादा म्हणतात बरं ठीक आहे का साहेब, नंतर येतो. ओके ओके, या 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 या. संत दादा म्हणतात आता बरोबर आहे. हो का? प्रवीण दादा म्हणतात बाय बाय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रवीण दादा दुटी निघाले ना? बरं बरं बरं, या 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 या. खरं खरंच आपण एवढा वेळ आलात, आपलं स्वागत आहे, अभिनंदन करतो प्रवीण दादा. आणि काशी दादा म्हणतात चला बाय बाय. हो हो काशी दादा, काशी दादा लगेच आवरायचं असेल, लवकर दुकानावर यायचं असेल. ठीक आहे ठीक आहे. सर्वजण आलात, सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि काशी दादा म्हणतात चष्मा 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 चष्मा. धन्यवाद काशी दादा, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांचं स्वागत, सर्वांचं स्वागत, सर्वांचं स्वागत. संत दादा मंडळी मेसेज केला आहे, नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार केला आहे. तर संत दादा खंडोबाचं नाव चांगलं, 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 खंडोबाचं नाव चांगलं. काशी भाऊ, चहा झाला का हो? काशी दादा, सविता म्हणतात चहा झाला का? आणि खंडोबाचं नाव चांगलं, खंडोबाचं नाव चांगलं, खंडोबाचं नाव चांगलं, खंडोबाचं नाव चांगलं. सविता त्या म्हणतात जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा. किती मिनिटं झाली? बस, किती नको आपल्याला, 15 मिनिटं झाले. सविता म्हणतात तुम्ही वाचावो आता, जेवण करून बसला असेल. जेवलोच नाही, जेवलोच नाही म्हणून तर आवाज कमी येतोय. धन्यवाद, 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 धन्यवाद. समप्रभ निर्विघ्न कुरु. वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ विघ्न कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.